नमस्कार, Marathi Homemakerमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपण सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आणि खूप दिवसानंतर हे माकड आता व्हिडिओमध्ये येतो आहे. तो मला सांगतसुद्धा होतं की मम्मा तू आता व्लॉग का नाही, व्लॉग ॲक्च्युली त्याला शब्द नाही माहिती, तो मला सांगतो की आम्हाला घेऊन तू व्हिडिओ वगैरे का नाही शूट करत.
ए, मला माहिती आहे.
काय
मला माहिती आहे.
काय माहिती आहे तुला?
खूप काय माहिती आहे.
काय माहिती आहे ते तर बोल. माहिती आहे म्हणजे काय माहिती आहे?
काहीच नाही.
येईल. तर मी पण विचार केला की खूप दिवस असं तुमच्याशी समोरासमोर बोलणं झालेलं नाही आहे, म्हणजे असं कॅज्युअली आपण जसं बोलतो ना तसा विचार केला की चला आज आपण व्लॉग शूट करूया.
मी स्विमिंगला गेलेला ना, ही ना घाबरत होती तिथे.
हां, आणि ज्या माझ्या मैत्रिणी जुन्या आहेत त्यांना माहिती आहे की दरवर्षी एक माझं रेझोल्युशन असतं की एक नवीन
आणि मी ना मोठ्या स्विमिंग पूलमध्ये गेलेला.
गेलेला नाही गेलेलो. तुला अर्णव मी किती वेळा करेक्ट करते पण तू शिकतच नाही. गेलेलो.
मला नाही माहीत.
थांब जरा, मला बोलू दे आता, नंतर तू बोल. तर माझ्या ज्या जुन्या मैत्रिणी आहेत त्यांना माहिती आहे की दरवर्षी माझं एक रेझोल्युशन असतं की नवीन काहीतरी स्किल शिकण्याचं. तर मागच्या वर्षीचं तर मला नाही आठवत आहे, मागच्या वर्षी तर जॉब वगैरे ते सगळं ते एंडलाच होतं. नवीन काय शिकली होती मी? हां, स्टिचिंग शिकली होती मी मागच्या वेकेशनमध्ये. तर यावर्षी मी ठरवलं होतं की स्विमिंग शिकायची आणि अर्णवलासुद्धा शिकवायचे. तर अर्णव एकटा जायला बघत नव्हता, तर मी विचार केला की आम्ही दोघंजण एकत्र जातो. तर आता जवळजवळ आठवडा झाला, हा सेकंड वीक आहे, आम्ही दोघंजणही स्विमिंग शिकतो आहे. रुद्रला ऑलरेडी येते, तो स्वतःहूनच शिकलेला आहे. तर अशा प्रकारे ही गोष्ट आणि हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. काय बोलायचं आहे? आणि खूप साऱ्या मैत्रिणी मला सांगत होते की अक्षता सुट्ट्या लागल्यावरती रोज व्हिडिओ तू अपलोड करत जा, पण रोज मी म्हणजे तुम्हाला काय दाखवू व्हिडिओमध्ये, रोजचं माझं सेम तेच रुटीन, घरातली कामं आहे ते. आणि आता तर जास्त बिझी व्हायलासुद्धा होतं, कारण सकाळचे जवळजवळ 2 तास असतात ना, ते 1 तास स्विमिंग असते, पण त्याच्या अगोदर तयारी करणं किंवा येता येता उशीर होणं, मग त्याच्यामध्ये जातात. आणि संध्याकाळी पण मग मला लेसनचे प्रिपरेशन्स करावे लागतात, कारण आता मला जो म्हणजे स्टँडर्ड दिलेला आहे तो 9 स्टँडर्डचं सायन्स दिलेला आहे, मग त्याचंसुद्धा प्रिपरेशन करावं लागतं किंवा पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन वगैरे बनवावे लागतं, मग त्याच्यामध्ये सुद्धा वेळ जातो. त्याच्यामुळे आतासुद्धा वेकेशन आहे तरी ते सुद्धा म्हणजे ते बिझी बिझीच जातं, त्याच्यामुळे मग रोज रोज व्हिडिओसुद्धा शूट करायला वेळ नाही मिळत. आणि राहिली गोष्ट ते इझी पॅरेंटिंग विथ अक्षता चॅनलवरती, तर तिथे ना थोडंसं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटतं, कारण त्या चॅनलवरती व्हिडिओ म्हणजे अपलोड करण्यासाठी किंवा त्या चॅनलचं कंटेंट बनवण्यासाठी खूप विचार करावा लागतो, पॉईंट्स नोट डाऊन करावे लागतात, व्यवस्थित म्हणजे ते मुद्दे तुमच्यासमोर मांडावे लागतात. आणि मग एवढी मेहनत करून त्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केले की जास्त व्ह्यूजच येत नाही, त्याच्यामुळे थोडंसं डिमोटिवेट झाल्यासारखं होतं. मग तरी पण मी स्वतःला म्हणजे समजवण्याचा प्रयत्न करते. त्याच्यावरती सुद्धा मी नवीन नवीन टॉपिक जे काय असेल ना ते तुम्ही मला सजेस्ट करा, मग त्या संदर्भामध्ये मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर ज्यांना माहिती नाही तर आपलं एक दुसरं चॅनल आहे इझी पॅरेंटिंग विथ अक्षता, ज्यावरती मी मुलांच्या अभ्यासासंबंधित किंवा पॅरेंटिंग संबंधित व्हिडिओज अपलोड करत असते. मग जर समजा तुमची मुलं लहान असेल तर तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, तुम्हाला नक्कीच त्या चॅनलचा थोडा तरी फायदा होईल. चला तर मग आता मी स्वयंपाकाला लागते, कारण आम्ही जवळजवळ 10:30 वाजता घरी येतो. मग त्याच्यानंतर अंघोळ वगैरे करून मग नाश्ता करून मग आता जवळजवळ 11 वाजत आलेले आहेत. मग पटकन मी स्वयंपाक करून घेते. माकडच तू, माकड किती मोठा झाला तरी माकडच राहशील. <laughs> आणि हा व्हिडिओ ना ॲक्च्युली मी शाळा सुरू होण्याच्या आधी शूट केला होता, पण त्याची एडिटिंग काही झाली नव्हती, मग मी ते आत्ता एडिट करून अपलोड करते. तर दुपारच्या स्वयंपाकासाठी मटकीची उसळ, भात आणि सुरणाचे काप करायचे होते. तर राज येताना सुरण घेऊन आले होते, तर तिथे मला ते साफ करून देत आहेत. या व्हिडिओमधून खरं तर मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आपण जेव्हा 30 क्रॉस करतो ना, म्हणजे जेव्हा आपल्याला आपलं लग्न होतं, मुलं होतात, आपण करिअरमध्ये सेट असू नसू किंवा आपण एक होममेकर जरी असू ना, तेच ना आपल्याला एक मॅच्युरिटी आलेली असते. आणि तेव्हा कुठेतरी आपल्याला रिअलाईज होतं की जेव्हा आपल्याकडे वेळ होता ना तेव्हा आपण या या गोष्टी करू शकलो नाही आणि पण त्यानंतर त्या गोष्टीचा रिग्रेट होतो. आणि मलासुद्धा हे असं आधी वाटायचं, पण नंतर मी विचार केला की कोणत्याही गोष्टीचा खरं तर ना रिग्रेट नाही करायला पाहिजे, त्या गोष्टीमध्ये काही सोल्युशन निघेल का ते बघायला पाहिजे. कोणतीही गोष्ट शिकण्याचं ना कोणतंही वय नसतं. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी स्विमिंग शिकते, मला ना खरं तर पाण्याची खूप भीती वाटते आणि स्विमिंग शिकायचं हे माझ्या खूप आधी मनापासून होतं, पण मी स्वतःच कंटाळा करत होती किंवा ते मी पुढे ढकलत होती की हा आता शिकेल नंतर शिकेल, आता शिकेल नंतर शिकेल, पण त्याचा मुहूर्त कधी लागलाच नाही. आणि मग यावर्षी मी ठरवलं होतं की रुद्रला तर स्विमिंग व्यवस्थित येते, पण अर्णव कुठेतरी घाबरत होता, त्यालासुद्धा पाण्याची खूप भीती वाटते. आम्ही जेव्हा कधी असं रिसॉर्टमध्ये वगैरे गेल्यानंतर तो पाण्यात फक्त पाय टाकून बसेल, बाकी तो पाण्यामध्ये अजिबात उतरणार नाही. तर मी विचार केला की त्याला शिकवता शिकवता मी सुद्धा शिकून घेते आणि मी ते शिकले. आणि मला असं वाटायला लागलं की काश मी हे आधी शिकले असते तर किती बरं झालं असतं. आणि आपल्याला ना कुठेतरी असं ना नेहमी एक जोडीदार पाहिजे असतो कोणत्याही गोष्टी शिकायला. जसं की आता आपण विचार केला की चला आपण एखादा योगा क्लास लावूया किंवा झुंबा क्लास लावूया, डान्स क्लास लावूया किंवा कोणत्याही आपल्याला एक ॲक्टिव्हिटी आपल्याला शिकायची आहे, तर आपल्याला असं वाटतं की चल माझी ही मैत्रीण असेल ना तर बरं होईल, जोडीला कोणतरी असेल, आणि आपण मग त्यांची वाट बघत बसतो. आणि मग नंतर आपण विचार करतो की त्या माझ्या मैत्रिणीला वेळ मिळाल्यानंतर मग आपण दोघीजण एकत्र जाऊया, पण तसं कधी होत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही मनात ठरवतात ना तर तुम्ही ती स्वतः पूर्ण करा, कोणाचीही वाट बघू नका का आपल्याला ही जोडीला व्यक्ती असेल तरच आपण करू शकतो. किंवा कधी कधी आपल्याला थोडंसं ऑकवर्ड पण वाटतं ना की अरे या एजमध्ये मी स्विमिंगला कशी जाऊ किंवा ते स्विमिंगचे मी कॉस्ट्यूम कसे घालू. पण तुम्हाला खरं सांगू, या सगळ्या गोष्टी ना आधी माझ्या पण मनामध्ये होत्या.
मी सुद्धा जेव्हा गेले ना तेव्हा मला सुद्धा अशा कितीतरी लेडीज दिसल्या ज्या त्यांच्या मुलांसोबत स्वतः शिकत होत्या स्विमिंग आणि मग त्यावेळेस मला बरं वाटलं. त्यामुळे जेव्हा आपण नवीन नवीन गोष्टी शिकत असतो ना तेव्हा आपल्याला स्वतःमध्ये किती आपली कुवत आहे ना आणि आपण कितीतरी गोष्टी चांगल्या पद्धतीने करू शकतो ना या गोष्टीचं रिअलायझेशन होते आणि त्याचसोबत आपला सेल्फ कॉन्फिडन्ससुद्धा वाढतो. त्यामुळे जर समजा तुम्हाला कुठेतरी वाटत असेल ना की मी ही गोष्ट माझी शिकायची राहून गेली, तर आता वेळ अजूनही गेलेली नाही आहे. वयाच्या कोणत्याही पडावामध्ये तुम्ही कोणत्याही गोष्टी शिकू शकतात. त्याच्यामुळे तुमच्या अशा कोणत्या गोष्टी शिकायच्या बाकी आहे ज्या तुम्हाला असं वाटतं की मी आतापर्यंत शिकायला हव्या होत्या पण मी त्या केल्या नाही आहेत, तर मला कमेंट करून नक्की सांगा, मला ते जाणून घ्यायला आवडतील. आणखी एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती की माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी सांगतात की अक्षता प्लीज रेग्युलरली व्हिडिओ अपलोड कर, तुझ्या व्हिडिओजमध्ये रेग्युलॅरिटी नाही आहे. आणि ॲक्च्युलीमध्ये मला या गोष्टीचं रिअलायझेशन होते की खरोखर माझ्या व्हिडिओजमध्ये रेग्युलॅरिटी नाही आहे. कुठेतरी म्हणजे ना मी यूट्यूबला थोडंसं म्हणजे असं ग्रांटेड घेत आहे, कारण इतरही खूप अशा प्रायोरिटीज आहेत आणि आपण यूट्यूबवरती प्रत्येक गोष्ट नाही म्हणजे शेअर करू शकत. मी तरी नाही करत, म्हणजे जरी मी तुमच्यासोबत मध्ये मध्ये माझं रुटीन वगैरे शेअर करत असले तरी पण काही अशा भरपूर साऱ्या गोष्टी असतात ज्या मी नाही तुमच्यासोबत शेअर करत, तर त्याच्यामुळे मला यूट्यूबवरती व्हिडिओज अपलोड करायला वेळ नाही मिळत. पण असंही नाही की मला आवडत नाही किंवा मी कंटाळा करते, असं नाही आहे. मी कितीही विचार केला ना तरी असं काहीतरी असतं, म्हणजे कधी कधी असतं ना असं मेंटलीसुद्धा प्रेशर असतं किंवा तेव्हा मन नाही लागत या सगळ्या. आणि यूट्यूबचं काम म्हटल्यानंतर कसं असतं ना की त्याच्यामध्ये आपलं माइंड असतं ना ते एकदम रिलॅक्स्ड असलं पाहिजे, तरच आपल्या डोक्यामध्ये नवीन नवीन आयडियाज येतात आणि आपण छान छान व्हिडिओ करू शकतो. तर तसं काही म्हणजे अधूनमधून होत नाही, त्याच्यामुळे रेग्युलॅरिटी मेंटेन होत नाही. मी तुम्हाला प्रॉमिस नाही करत, पण मी स्वतःकडून म्हणजे 100% प्रयत्न करेल की मी रेग्युलरली व्हिडिओज अपलोड करेन असं. आणि ही आता संध्याकाळची वेळ आहे आणि इथे चाललेलं आहे डोनटची तयारी. खूप दिवसापासून मला अर्णव सांगत होतं की मम्मा प्लीज डोनट्स बनव. आणि डोनट्स हे असे असतात ना की ते खूप जास्त फ्रिक्वेंटली बनत नाही. मला असं वाटते वर्षातून एकदा किंवा दोनदा ते बनत असतील. मागच्या वेळेस मी तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा शेअर केली होती. तुम्हाला जर हवी असेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मला असं वाटते 1-1.5 वर्ष झालं असेल त्या व्हिडिओला, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये ती रेसिपी मी शूट नाही केली. आणि डोनटचं पीठ जे आहे ते म्हणजे वर यायला म्हणजे ते राईज व्हायला लागतं, मग त्यासाठी जवळजवळ ते 1 ते 1.5 तास अगोदर ठेवून द्यावं लागतं. म्हणजे डिपेंड करतं की कसं आहे, म्हणजे वेदर जर समजा जास्त गरम असेल तर मग ते पटकन होतं, जर थंडीचं असेल तर मग जवळजवळ 2 ते 2.5 ताससुद्धा लागतात. तर इथे चिकट आणि छान असं पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि ते मी रेस्ट व्हायला ठेवून देईल, म्हणजे थोडंसं ते फुलेल, ते राईज होईल, कारण याच्यामध्ये ईस्ट वगैरे मी टाकलेलं आहे.
त्यानंतर ते किचन थोडंसं फार आवरून घेते, कारण आपण कोणताही ना स्वयंपाकाच्या व्यतिरिक्त कोणता पदार्थ बनवायला घेतला ना तर ते एक्स्ट्राचा पसारा त्याच्यामध्ये वाढतोच. तर मैदा वगैरे, तेलाची बॉटल वगैरे ते सगळं पुसून घेते. आणि स्वयंपाकामध्ये आज बनवायचं होतं भेंडीची भाजी आणि चपात्या, त्याच्यामुळे खूप जास्त काय असा घाट घालायचा नव्हता. मग विचार केला की थोडीफार आपल्याला जे आपण स्वयंपाकामध्ये जे काही थोडीफार तयारी करून ठेवतो ते मी करून ठेवते. तर इथे मला कढीपत्त्याच्या पानांची पावडर करायची होती, धणेपूड करायची होती आणि त्याचसोबत मला शेंगदाणेसुद्धा भाजायचे होते. तर इथे कढीपत्त्याची पानं खूप जास्त होती, तर मी छान अशी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतली होती. पण थोडंसं त्याच्यामध्ये मॉइश्चर किंवा काय कचरा वगैरे आहे का मी ते चेक करत होती. आणि त्यानंतरही थोडीशी मी कढईमध्ये भाजून घेईल आणि त्यानंतर मी याची मग पावडर करून घेईल. तर स्वयंपाक करताना माझा हा एक रूल आहेच की एक काहीतरी काम जे एक्स्ट्रा म्हणजे स्वयंपाकाच्या व्यतिरिक्त जे असतं ना ते करायचं. मग त्यामध्ये इतर भरपूर अशा गोष्टी असतात, जसं की आलं लसणाची पेस्ट करणं, एखादं वाटण करणं, मसाला तयार करणं, रवा भाजणं किंवा शेंगदाणे भाजून त्याचं कूट वगैरे तयार करून घेणं. कारण या सगळ्या कामांसाठी जर आपण विकेंडला वगैरे वेळ जर काढला, स्पेशली जेव्हा आपण वर्किंग असतो तेव्हा मग अख्खा विकेंड त्याच्यामध्येच निघून जातो. त्याच्यामुळे मग स्वयंपाक करता करता थोडीफार तयारी केली ना का आपल्यालासुद्धा थोडंसं बरं पडतं. तर इथे शेंगदाणे मी एक त्या ताटामध्ये काढून घेते आणि फक्त ते वरचे वर असं निवडून घेते, कारण हे पॅकेटवाल्या शेंगदाण्यामध्ये जास्त कचरा नसतो. फक्त जेव्हा आपण सुट्टे वगैरे घेतो ना डीमार्टमधून तेव्हा त्याच्यामध्ये खडे किंवा इतर काही ना काही घाण असते. तर एकदा फक्त मी त्याच्यावरती नजर मारते आणि मग ते भाजून घेते. आणि शेंगदाणे कढईमध्ये भाजायला टाकायच्या अगोदर कढीपत्त्याची पानं मी थोडीशी फक्त अशी भाजून घेतलेली, त्याच्यात थोडंफार जे मॉइश्चर असेल ते निघून जाण्यासाठी. आणि या मिक्सर ग्राइंडरबद्दल मला एका ताईंनी प्रश्न विचारला होता की हे तू ते जे न्यूट्री बुलेट काहीतरी ह्याला म्हणतात ना, बुलेट मिक्सर म्हणतात, हां, ते घेतलेलं आहे का? तर ते नाही आहे, ॲक्च्युली राजने घेतलं होतं. याला म्हणजे ह्याला युनिव्हर्सल मिक्सर जार म्हणतात आणि कोणत्याही मिक्सरच्या म्हणजे ह्याला हे फिट होतं. आता माझंसुद्धा फूड प्रोसेसर आहे उषाचा, तर मला कुठेतरी डाऊट आलेला की हे त्याला फिट होईल की नाही, पण हे त्यालासुद्धा फिट होतं. पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करण्यापेक्षा जर समजा ते रिटर्न किंवा एक्सचेंजमध्ये असेल तरच करा, म्हणजे स्पेशली रिटर्न असेल, म्हणजे जेणेकरून जर समजा तुमच्या मिक्सरला ते फिट झालं नाही तर तुम्हाला ते रिटर्न करता येईल. नाहीतर मग बेस्ट ऑप्शन असं आहे की तुमच्या इकडच्या लोकल मार्केटमध्ये तुम्ही बघा, जर तुम्हाला हे भेटलं तर घ्या, कारण हे ना छान काम करतं, याची धार खूप चांगली आहे. आणि याच्यासोबत एक ना झाकण पण असतं, म्हणजे समजा तुम्हाला स्मूदीज वगैरे बनवण्याची सवय असेल तर हे त्याच्यासाठी बेस्ट आहे. मी स्मूदीज वगैरेसाठी नाही वापरत, हेच आपले रोजचे मसाले वगैरे बनवण्यासाठी किंवा वाटण वगैरे बनवण्यासाठी वापरते. आणि पटकन याच्यामध्ये ग्राइंड होतं आणि जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा होतं.
तर इथे माझी कढीपत्त्याची पावडर बनवून झालेली आहे. आता मी धणेपूडसुद्धा बनवून घेते. यामध्ये गरम मसाला वगैरे खूप छान असा वाटला जातो. जर तुमच्यापैकी कोणी हे जर जार यूज करत असलं, तुमचं याच्याबद्दल काय मत आहे ते कमेंट करून नक्की कळवा. म्हणजे इतर ज्या ताई जर त्यांना खरेदी करायचं असेल तर त्यांना म्हणजे थोडीशी मदत होईल, जर आपले जर रिव्ह्यू जर त्यांना व्यवस्थित मिळाले तर. इथे सोबत शेंगदाणेसुद्धा भाजून थंड झालेले आहेत आणि त्याचसोबत मी एका बाजूला भाजीसुद्धा करत होती. माझं स्वयंपाक करण्याची अशीच पद्धत आहे की एका बाजूला स्वयंपाक म्हणजे आपलं जे रेग्युलरचं जे जेवण असतं ते सुरू असतं आणि स्पेशली जर व्हेज असेल ना तरच मी अशी जी स्वयंपाकाची तयारी आहे ना ती करून घेते. शक्यतो नॉनव्हेजच्या दिवशी करत नाही, कारण तेच वाटण म्हणा किंवा मसाला आपल्याला व्हेजच्या दिवशीसुद्धा वापरावा लागतो. मग ज्या दिवशी भाजी वगैरे असेल ना त्या दिवशी अशा सगळ्या तयारी मी करून घेते. तर थोडेसे शेंगदाणे बाजूला ठेवलेले आहेत आणि उरलेल्या शेंगदाण्याची कूट करून ठेवलेली आहे. हे शेंगदाण्याचं कूट, धणेपूड म्हणा किंवा इतर ज्या सगळ्या ज्या गोष्टी आपल्याला रोजच्या स्वयंपाकामध्ये लागतात ना, वाटण किंवा खोवलेला नारळ वगैरे, तर आपलं काम भरपूर वाचतं. म्हणजे किंवा त्यावेळेस जर आपण विचार केला ना बनवण्याचा तर खूप कंटाळा येतो, मग आपण त्या रेसिपीजसुद्धा करायला कंटाळा येतो. असं किती जणांचं मत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे माझी ऑलमोस्ट अशी तयारी झालेली आहे आणि एकाच दिवशी मी सगळा घाट काढत नाही. जर माझ्याकडे वेळ असेल म्हणजे वीकेंडला वगैरे स्वयंपाक करायचा नसेल त्या दिवशी मग मी विचार करते की चला सगळं आपण एकत्र करूया, कारण भांडी वगैरे किंवा मिक्सरचं कामसुद्धा सगळं कसं एकत्रच निघतं ना. नाहीतर मग शक्यतो काय करते, थोडी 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 रोज मी कामं करते. मग तुम्ही जर सुद्धा जॉबवरती वगैरे असाल ना तर ऑब्व्हियसली एका दिवशी तुम्हाला हे करायला जमणार नाही. त्यामुळे स्वयंपाक करत असतानाच ना अशी छोटी मोठी जी कामं असतात ती करून घ्यायची. म्हणजे जर समजा आता तुम्हाला वाटण वगैरे करावं लागणार असेल तर ते एक्स्ट्राच करून फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये करून ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आपली भांडीसुद्धा जास्त निघत नाही. हे एवढं सगळं शूट करता करता फोनची बॅटरी पूर्ण डाऊन झाली होती आणि मोबाईलसुद्धा स्विच ऑफ झाला होता. आणि त्यातच मी ना डोनट्स आणि बालुशाही करायला घेतलेली. ॲक्च्युली आधी ठरवलेलं फक्त डोनटच करेन, पण रुद्राला बालुशाही खूप आवडते. मग त्याच म्हणजे पिठाच्या भांड्यामध्ये मी बालुशाहीचं सुद्धा पीठ केलं, कारण बालुशाहीचं पीठ कसं पटकन तयार होतं आणि तेलसुद्धा गरम करणार होते डोनट फ्राय करायला. तर एकाच वेळेस माझे डोनट पण झाले आणि बालुशाहीसुद्धा झाली. आणि हा आहे किचनवरचा पसारा, जो ऑब्व्हियसली कोणतंही एक्स्ट्रा जर काम केलं तर तो होतोच. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. पहिल्यांदा जर व्हिडिओ पाहत असाल आणि जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.